नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड आणि आपण पाहतात Yash Academy YouTube channel. आपण बॅचलर ऑफ आर्ट्स किंवा बॅचलर ऑफ सायन्स असाल, मग ग्रॅज्युएशन करून एक वर्ष पूर्ण झालं असेल किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन तुमचं झालेलं असेल आणि आपण भविष्यामध्ये शिक्षक होण्याची स्वप्न पाहत असाल, तर यासाठी तुम्हाला Bachelor of Education B Ed ही पदवी तुम्हाला घेणं कंपल्सरी असणार आहे. आणि राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांनी यासाठी महाराष्ट्र कॉमन एंट्रन्स टेस्ट दोन हजार पंचवीस हे ते घेणार आहेत. तर या बी एडसाठी काही ॲप्लिकेशन्स मागवली होती, यासाठी रजिस्ट्रेशन करा म्हणून यापूर्वी नोटिफिकेशन जारी केलेलं होतं. सी ई टी सेलचं असं म्हणणं आहे की एक हजार तीनशे आठ विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. त्यापैकी तीनशे पंच्याण्णव विद्यार्थ्यांनी यशस्वीरित्या रजिस्ट्रेशन करून जी रजिस्ट्रेशन फी असणार आहे ती भरलेली आहे. आता जे विद्यार्थी नऊशे तेरा विद्यार्थी काहीतरी राहिलेत, नऊशे तेरा विद्यार्थी आहेत. या नऊशे तेरा विद्यार्थ्यांचं ॲप्लिकेशन फॉर्म अपूर्ण आहे आणि त्यांना किंवा त्यांनी आणखीन फॉर्म फी, ज्याला रजिस्ट्रेशन फी भरलेली नाही. मग ज्या विद्यार्थ्यांचे फॉर्म भरलेले नाहीत, अपूर्ण आहेत, रजिस्ट्रेशन फी भरायची आहे, अशा विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हिताचा विचार करून सी ई टी सेलनं जी रजिस्ट्रेशन डेट दोन तारखेला सुरू केली होती जूनच्या, ते पंधरा जूनपर्यंत होती, ती आता वाढवून देत आहेत. ही वाढीव डेट जी असणारी आहे ती सोळा जून ते तेवीस जूनपर्यंत असणारी आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की यापूर्वी फक्त पंधरा जूनपर्यंतच होती, परंतु या कालावधीमध्ये अपेक्षित जो काही रजिस्ट्रेशन विद्यार्थ्यांचं होणं अपेक्षित होतं ते झालेलं नाही. त्यामुळे शैक्षणिक हित विचारात घेऊन तारीख आपण वाढवून देत आहेत आणि ही सोळा जून ते तेवीस जून असणारी आहे. तेवीस जून नंतर पुन्हा रजिस्ट्रेशनला एक्सटेन्शन मिळणार नाही. आणि याबद्दल काही ॲप्लिकेशन फॉर्मबद्दल किंवा आणखीन कोणत्या जर तुम्हाला शंका असतील तर त्याबद्दल त्यांनी एक असं म्हटलेलं आहे की जो काही मेल त्यांनी दिलेला आहे त्या मेलवर तुम्ही काही क्युरीज असणारे आहेत, काही शंका असतील त्या तुम्ही त्या सी ई टी सेलकडं सेंड करू शकता. त्याची उत्तरं तुम्हाला ऑनलाईन मिळू शकतील. त्यामुळं पुन्हा जे काही वाढीव डेट असणारे, एक्सटेन्शन डेट आपण म्हणूया, ते सोळा जून ते तेवीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत असणारी आहे. तर राहिलेल्या विद्यार्थ्यांनी आपली स्वप्न जर पूर्ण करायची असतील तर यासाठी शक्य तितक्या लवकर रजिस्ट्रेशन करून मोकळे व्हा आणि बी एड जी एंट्रन्स एक्झामिनेशन असणार आहे त्याची तयारी करायला सुरुवात करा. तयारी केली असेल पण आणखीन गती त्याला देणं गरजेचं असणार आहे. मला वाटतं ही माहिती आपल्याला जर समजली असेल तर ती इतरांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.